GM Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. रक्षाबंधनाआधी खुशखबर, लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता 2 ते 3 दिवसात मिळणार, शासन निर्णय जारी. राज्याच्या महिला व बालविकास विभागानं शासन निर्णय जारी करून जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयांचा निधी वर्ग केला आहे. हा शासन निर्णय 30 जुलै रोजी जारी करण्यात आलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. शासन निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या उद्दिष्टाखाली 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2984 कोटी लाडक्या बहिणींना वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. सदरचा मंजूर करण्यात आलेला 2984 कोटी निधी राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तात्काळ जमा करण्याची कार्यवाही करावी. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभ अदा करावा. जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी वर्ग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील निधीचं वितरण करण्यासाठी 2984 कोटी रुपये जुलै महिन्याच्या हप्त्यापोटी वर्ग करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जुलै महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधी वर्ग करण्यास सरकारनं मंजुरी दिली असल्यानं जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींना येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना येत्या 2 ते 3 दिवसात जुलै महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता वर्ग केला जाऊ शकतो. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून 13वा हप्ता मिळणार आहे. अशाच नवीन ताज्या घडामोडी बातम्यांसाठी GM Marathi चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.